नमस्कार माय फॅमिली, तर पुणे, कोल्हापूर, सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात 5000 घरांच्या सोडतीसाठी जाहिरात. म्हाडाच्या पुणे मंडळाने सुमारे 5000 घरांची सोडत काढण्याचा निर्णय घेतला आहे. या सोडतीसाठी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जाहिरात प्रसिद्ध करण्याचे मंडळाचे नियोजन आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडाच्या पुणे मंडळाने सुमारे 5000 घरांची सोडत काढण्याचा निर्णय घेतला आहे. या सोडतीसाठी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जाहिरात प्रसिद्ध करण्याचे मंडळाचे नियोजन आहे. जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रिया राबवून डिसेंबरमध्ये सोडतीचा निकाल जाहीर करण्यात येण्याची शक्यता आहे. पुणे मंडळाच्या सोडतीची घोषणा घराच्या प्रतीक्षेत असलेल्या पुणे, कोल्हापूर, सोलापूरमधील इच्छुकांसाठी आनंदाची बातमी ठरणार आहे. पुणे मंडळाने मागील काही वर्षांपासून सोडतीचा धडाका लावला आहे. वर्षभरात किमान 2 सोडती काढण्यात येत आहे. मंडळाने 2024मध्ये आतापर्यंत 2 सोडत काढल्या असून आता तिसऱ्या सोडतीची तयारी सुरू केली आहे. म्हाडा प्राधिकरणातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे मंडळाकडून अंदाजे 5000 घरांसाठी सोडत काढण्याची तयारी सुरू आहे. ही तयारी अंतिम टप्प्यात असून जाहिरात 3 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध करण्याचे पुणे मंडळाचे नियोजन आहे. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तात्काळ अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रियेस सुरुवात करण्यात येणार आहे. ही प्रक्रिया किमान 45 दिवस सुरू राहणार आहे. त्यानंतर सोडतीचा निकाल जाहीर करणे अपेक्षित आहे. मात्र नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे मंडळाला सोडतीचा निकाल जाहीर करणे शक्य होणार नाही. असे असले तरी निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन नोव्हेंबर अखेरीस सोडतीचा निकाल जाहीर करण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असे सूत्रांनी सांगितले. मात्र अशी परवानगी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे सोडत डिसेंबरमध्येच काढण्यात येण्याची अधिक शक्यता आहे. पुणे मंडळाच्या सुमारे 5000 घरांच्या सोडतीत पुणे, कोल्हापूर आणि सोलापूर येथील घरांचा समावेश असणार आहे. ताथवडे, म्हाळुंगे येथील म्हाडाच्या विकल्या न जाणाऱ्या प्रथम प्राधान्य योजनेतील घरांचा सोडतीत समावेश असणार आहे. म्हाळुंगेमधील 1300, ताथवडेमधील 418 ही घरे प्रथम प्राधान्य योजनेतील असतील, तर 20% योजनेतील सदनिकांची संख्या 2500 ते 3000च्या आसपास असण्याची शक्यता आहे. त्याचवेळी पंतप्रधान आवास योजनेतील 320 घरे कागलमधील असून तळेगावमधील PMAY योजनेतील 150 घरे सोडतीत समाविष्ट असणार आहेत. सोलापूरकरांसाठी सोडतीत 170 घरे असणार आहेत, तर संत तुकाराम नगरमधील 32 आणि सासवडमधील 79 घरांचाही सोडतीत समावेश असणार आहे. पुणे मंडळ विभागात हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी इच्छुकांनी आता कागदपत्रांची जमवाजमव करण्यास सुरुवात करावी असे आवाहन म्हाडा प्राधिकरणाकडून करण्यात आले आहे. सो पुणेकरांसाठी आता गुड न्यूज आहे. तिसऱ्यांदा ही सोडत निघण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात 5000 घरांच्या सोडतीसाठी लवकरच आता जाहिरात जी आहे ती निघेल. सो हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.